हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपल्यातले बरेच लोकांना narmada parikrama करायची इच्छा असेल, काही लोकांनी करून पण आलेले असाल आणि काही लोकांना इच्छा असली तरी एवढी मोठी परिक्रमा म्हणजे 3500 किलोमीटर. पूर्वी हे 3 वर्ष 3 महिने चा काळ लागायचा, हल्ली लोक 4 महिन्यानं सुद्धा पूर्ण करून येतात. पण बरेच लोकांना ही एवढे मोठा काळ परिक्रमा करायला येत नाही, म्हणून उत्तर वाहिनी परिक्रमा करतात. आणि असं म्हटलं जाते, 3 वेळा तुम्ही उत्तर वाहिनी परिक्रमा केलीत की तुम्हाला पूर्ण narmada parikrama केलेलं पुण्य मिळते. म्हणून ही उत्तर वाहिनी परिक्रमा गरुडेश्वरहून करतात. ही अगदी छोटी आहे, 19 किलोमीटर, 19 किलोमीटर्स, 4 ते 5 तासात आपण पूर्ण करू शकतो. आणि चैत्र महिन्यातच ही उत्तर वाहिनी परिक्रमा करतात. पण लोक हल्ली म्हणतात ही परिक्रमा बंद होणार. सरकारचं पण विचार आहे ही परिक्रमा बंद करण्याकडे. आता का बंद करणार, काय कारण आहेत त्याच्याबद्दल मी आता बोलणार आहे. तुम्हालाही बघा पटलं तर. आता आपण परिक्रमा नर्मदेचीच परिक्रमा करतो, आपल्याला माहीत आहे गंगा मैयाची सुद्धा परिक्रमा करत नाही, narmada मैयाचीच करतो. आता मैया आपण का म्हणतो, म्हणजे ह्या नद्यांमुळे आजूबाजूचे लोकांना भरपूर पाणी मिळते आणि सुजलाम सुफलाम बनवतात, म्हणून आपण त्यांना आई मानतो. आई कसं मुलांना सर्व काही खाऊ पिऊ घालते, तसंही भरपूर पाणी देऊन शेतीवाडी वगैरे चांगलं पिकवायला आपली मैया आपल्याला पाणी देते, म्हणून त्यांना मातेचं रूप दिलेलं आहे.
आता उत्तरेकडे वाहणाऱ्या नद्या खूपच कमी आहेत आणि इथे narmada उत्तरेकडे वाहते म्हणून ह्याला Uttar vahini parikrama म्हणतात. आणि अगदी ही बघा 19 किलोमीटर. आणि अलीकडचे काळात का नाही इथे खूप गर्दी झालेली आहे, खूप गर्दी झालेली आहे. का म्हणजे हे लोकांनी एक पिकनिक स्पॉटगत, पिकनिक मनवलेगतच म्हणा हे फॉलो करतात. का म्हणजे अगदी 4 तासाची कोणीही करू शकते इझिली आणि एका दिवसात. आणि ॲक्च्युअली परिक्रमा म्हणजे काय? आता बरीच लोक का म्हणतात ही परिक्रमा नाही आहे, हे काही परिक्रमेचे उद्देश हेतू पूर्ण होत नाहीत, हे का म्हणतात? ह्याला कारणं आहेत. मग परिक्रमेचा हेतू काय आहे? परिक्रमा म्हणजे काय आहे? परिक्रमा म्हणजे भ्रमंती आहे. भ्रमंती म्हणजे फिरणं. आता कशासाठी फिरणं? इथे काय तुम्ही करता, ह्याच्यामुळे काय आपल्याला शिकायला मिळते? आपण त्या ठिकाणी जातो, त्या लोकांविषयी आपण जाणून घेतो, त्यांचं जनजीवन जाणतो, त्यांच्या अडचणी जाणतो, त्यांची आपल्याला ओळख होते. ह्याच्याशिवाय ते काय पिकवतात, कसं पिकवतात हे सुद्धा आपण जाणून घेतो. भात शेती करतात, कोणी गव्हाची शेती करतात, केळी पण पिकतात हो, इवन पपईच्या बागा पण तुम्हाला दिसतात. त्यामुळे निसर्ग हे सगळं आपल्याला भरभरून बघायला मिळते. आणि नुसतं निसर्ग बघत नाही आपण, हे निसर्गाशी लोक कसं जुळवून घेतात किंवा त्यांची संकटे ती कशी निवारण करतात हे सगळं आपल्याला बघायला मिळते. अहो खूप छान अनुभव आहे तो बघा. आपण सगळं त्या वेळेला विसरून जातो, आपलं कुटुंब, आपलं घरदारसुद्धा आपण विसरतो. एवढं अनुभव आहे, खूप सुंदर अनुभव आहे. आणि हे सगळं करताना आपल्याला खूप अनुभव येतात. आपण त्यामुळे खूप चॅलेंजेस पण आपण पुढे फेस करू शकतो, ओव्हरकम करू शकतो. आता पूर्वीचं पण तुम्ही बघितलात की आता विवेकानंदांनी पण काय केलं होतं, ते पण भरपूर भ्रमंती केलेली होती. गांधीजी तरी सगळीकडे पायात जायचे, हां, त्यांची सगळीकडे चालत जायचे. त्यामुळे ते लोकांना ओळखलं होतं, लोकांची नस ओळखली होती म्हणतात. त्यामुळे गांधीजी लोकांना ओळखलं तेवढं कोणी ओळखलेलं नाही. त्यामुळे सगळी लोक गांधीजींना मानायचे, आपण माहीत आहे. म्हणजे आपल्याला लोकांचं कळते ह्याच्यामुळे. आपण नाही ते कसं असते, आपण झालं, आपलं घर झालं, आपली माणसं झाली, एवढ्याच आपण ओळखतो. पण तुम्ही असं परिक्रमेला गेलात का नाही, वेगवेगळे लोकांशी त्यांचं राहणीमान, त्यांचं अहो किती प्रेमळ असतात. तुम्ही बघितलात की खरंच आश्चर्य वाटते. आपण सुद्धा एवढं करा. आणि काही सगळे काही श्रीमंत असतात तसं नाहीये, अगदी गरीबातले गरीब लोक सुद्धा किती सेवा करतात तुमची, किती करतात. तर बघितलं का नाही आपल्याला खूप असं भरून येते, डोळे भरून येते. आणि ही परिक्रमा करताना ही आपण खूप काही शिकतो. आता मी म्हटलं पूर्वी ही 3 वर्ष 3 महिने असं होतं का, म्हणजे चातुर्मासात जायचं नव्हतं, चातुर्मासात एका ठिकाणी राहायचं होतं. जनरली लोक कुठेतरी आश्रमात राहायचे किंवा घर करून पण राहत होते, कोण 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 कोणाच्या घरात राहू शकतात काही. आता तुम्ही कुठल्याही आश्रमात राहिलात की तेव्हा काय करायचं, तेव्हा तिथले साधू महात्मे त्यांची प्रवचन असतात, ते सांगतात, त्यांच्याकडनं शिकून घ्यायचं. आपलं काय म्हणू मी, ज्ञान वाढवायचं, हे सगळं करायचं. आणि हे सगळं करताना का नाही, आता चातुर्मासात तुम्ही त्या ठिकाणी राहता, फिरत नाही, तेव्हा तुमचं ज्ञान वाढवून घ्या, त्यांना ऐका, त्यांची प्रवचनं ऐका, ते संत लोक ते तिथेपर्यंत कसे पोचले ते हे आपण जाणून घेतो. आणि हेच नंतर आपले चातुर्मास संपल्यावर आपण परत आपली भ्रमंती चालू करतो. असं भ्रमंती करताना का नाही आपण खूप खूप काय मी म्हणू, रिच, श्रीमंत होत जातो. श्रीमंत म्हणजे काय, आपले सगळे नको त्या गोष्टी आपोआप गळून पडतात. राग असेल, लोभ असेल, मत्सर असेल, मोह असेल, हे सगळं नाहीसं होते. आणि हे तुम्ही 4 तासाचे परिक्रमेत मिळेल का, हा प्रश्न आहे. म्हणून साधू संतांचं किंवा बरेच लोकांचं म्हणणं आहे, ही 4 तासाची परिक्रमा, उत्तरवाहिनी परिक्रमा म्हणतात त्याला, ती बंद करायला पाहिजे का म्हणजे परिक्रमेचे कुठलेच हेतू त्यातनं साध्य होत नाही. आणि हल्ली तरी हे एक पिकनिकच झालेलं आहे 4 तासाचं म्हणजे. त्यामुळे लोकांचं म्हणणं आहे, खरी हेतू आहे परिक्रमेमागे लोकांना जाणून घ्यायचं, शिकून घ्यायचं, स्वतःला डेव्हलप करायचं आणि स्वतःतले सगळे नको असलेले नेगेटिव्ह क्वालिटीज, त्याची राग, लोभ, मद, मत्सर, मोह हे सगळं काढून टाकायचं. हे सगळं 4 तासात पूर्ण होऊ शकते का हो? काही होत नाही पूर्ण. त्यामुळे लोकांचं म्हणणं आहे ही उत्तरवाहिनी परिक्रमा बंद करायला पाहिजे म्हणून. पण काही लोकांचा ह्याला विरोध पण आहे. ते म्हणतात आम्ही काही असं 3500 किलोमीटर चालून जायला आम्हाला शक्य नाही, त्याच्यापेक्षा ही परिक्रमा आम्ही 3-4 वेळेला करू, म्हणजे आम्हाला ती परिक्रमा केलेलं पुण्य मिळते. पण नुसतं पुण्य म्हणजे काय, आपली तेवढी डेव्हलपमेंट होते का, हे आपण बघायला पाहिजे. होत नाही. त्यामुळे माझं पण मत आहे, ही छोटी परिक्रमा म्हणजे ही काही परिक्रमा होऊ शकत नाही, हे एक पिकनिक होऊ शकते एवढंच. ह्यातनं आपल्याला फार काही शिकायला मिळत नाही. त्यामुळे ही परिक्रमा बंद झाली तरी असं काही नुकसान होणार नाही का म्हणजे त्या परिक्रमेतनं आपल्याला काही फायदा होत नाही, मग नुकसान काय होणार? आपल्याला काय वाटते ह्याच्याबद्दल? शेवटी हा बघा प्रत्येकाचा प्रश्न आहे. ॲक्च्युअली काय होते, आपण narmada parikrama करायची ते जरा लवकर जावं लागते. कित्येक वेळेला आपल्याला आपलं कुटुंब, घर, गृहस्थीमुळे आधी होत नाही. मग उशिरानं काय होते, एवढं चालणं, राहणं, कुठे मिळेल तिथे राहावं लागते, जेवायला खायला मिळालं की मिळालं, नाही ते काय शिजवून खिचडी खाल्ली, हे खाल्ली, असं आपल्याला करावं लागते. नो डाऊट परिक्रमेत हेतनं काय होते, आपलं सगळं साध्य होते, आपल्याला राहायला सगळे परिस्थितीत राहायला आपण शिकतो. पण लेट एजला हे होत नाही. त्यामुळे लेट एजला हे कसं 19 किलोमीटरची परिक्रमा आपण करू शकतो. त्यामुळे इथे लोकांची मतं वेगवेगळी आहेत. त्यामुळे आपलं मत काय आहे हे प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.